आणि प- पूर्ण फीस भरली आहे, तीन लाख दहा हजार रुपये पूर्ण फीस भरली आहे.
आता मुलं काय अभ्यास करणार?
आज एक पढ़ा रहा है फैकल्टी, कल दूसरा पढ़ा रहा है.
हा यांचा इंटरनल काय प्रॉब्लेम आहे, हा यांचा प्रॉब्लेम आहे.
त्यासाठी त्यांनी वेगळे पंच्याहत्तर हजार माझ्याकडनं मागणी केली.
लोकांना एकतर फॅकल्टी नवीन आणून देतील किंवा त्याचा योग्य तो मार्ग काढतील असं त्यांनी सूचित केलेलं आहे.
आज नऊ जून रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास नागपुरातील गोकुळपेठमधील fiitjee क्लासेससमोर मोठा राडा पाहायला मिळाला. यावेळी पालक आणि विद्यार्थी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. कारण फक्त एकच होतं की गेल्या चार महिन्यापासून विद्यार्थ्यांना क्लासेसमध्ये शिक्षण प्राप्त होत नाही. त्याचबरोबर fiitjee क्लासेसमधील अंतर्गत वाद हा देखील समोर येत आहे. फिटजीच्या शिक्षकांना पगार दिला जात नाही, त्यामुळे शिक्षण देणारे अधिकारी या कार्यालयात येत नाहीत. तो म्हणजे आता प्रश्न निर्माण होत आहे पालकांचा आणि मुलांच्या भविष्याचा. संपूर्ण प्रकरण काय आहे ते आमचे प्रतिनिधी धवल घोलप आणि स्नेहा भोगे यांनी जाणून घेतलं आहे.
सध्या आपण आहोत गोकुलपेठच्या fiitjee इन्स्टिट्यूटच्या समोर आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झालेला आहे. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. या ठिकाणी अ, पालक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत, कारण की त्यांच्या अ, म- मुलांना जे आहे ते शिक्षण या ठिकाणी प्रॉपर भेटू शकत नाही आहे, कारण की यांचा अंतर्गत काहीतरी वाद आहे. यांचे जे अ, शिकवणारे जे अ, शिक्षक आहेत त्यांना काहीतरी पगारपाणीचा काहीतरी विषय चालू आहे, त्यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ झालेला आहे. आपल्यासोबत काही पालक देखील या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांच्यासोबत जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे. अ, मॅडम, काय सांगाल, आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत, अ, ब- या ठिकाणी आपण मोठा गोंधळ केलेला आहे, अ, नेमकी काय परिस्थिती आहे, नेमकं काय विषय काय?
हे बघा, आमची मुलगी JEE I I T करून आली फिटजीमध्ये. अकरावी वर्ष पूर्ण अकरावीत होती, पूर्ण चांगलं शिकवलं त्या लोकांनी. आता बारावीचा फेज फोर चालू झाला तर तेव्हा त्यांनी म्हणजे टीचर स्टाफ पूर्ण पळाला, म्हणजे लेक्चर करून नाही राहिले, मुलं रोजचे येते घरी जाऊन राहिले, म्हणजे शिकून राहिले, मुलं खूप नर्वस होऊन राहिले. त्यांना जे अकरावी बारावीचे शिक्षण जेईचे एंट्रन्स एक्झाम आता जानेवारी महिन्यात असते, आता मुलं काय अभ्यास करणार? हे लोक म्हणतात, टीचर स्टाफ म्हणतात की आम्हाला चार महिन्यापासून पेमेंट दिला नाही या लोकांनी, तर त्याच्यामुळे इश्यू चालू आहे. आमच्या मुलांचं बारावीचं वर्ष वाया होऊन राहिलं आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळे इथे सहभाग झाला आहे आमच्याला की काहीतरी मुलांसाठी करा बा तुम्ही.
नाही तर एकंदरीत जसं जसं तुम्ही पाहिलं की अ, ज्या प्रकारे तुम्ही पूर्ण फीस भरलेली आहे, तुम्ही फीस भरल्यानंतर देखील अ, वारंवार टाळाटाळ होतीये की स्टाफ येईल, स्टाफ येईल, स्टाफ येईल, पण तरी अ, कित्येक गेले आठवड्या काही अ, शिक्षण दिलेलं गेलेलं नाहीये.
हे तर चार महिन्यापासून प्रकरण चालू आहे म्हणते, पण दीड महिना झालो हा रेग्युलर प्रकरण चालू आहे, मुलांचे काही लेक्चर होऊन नाही राहिले. पण हे आठ दिवस झाले, ज आता रिओपन झाला आणखी पुन्हा ट्वेल्थचं एक तारखेपासून, तर काही लेक्चर झालेलं नाही आहे. मुलं येतात लायब्ररीमध्ये अभ्यास करतात आणि घरी येऊन जातात.
एक तारखेपासून काही पण लेक्चर झालेले नाहीये, जेव्हा की पालकांनी पूर्ण फीस भरलेली देखील आहे, तरी पण एक तारखेपासून एकही लेक्चर झालेलं नाहीये. इथे पालकांचा आक्रमक आपण एक अ, प्रकार बघू शकतो. या ठिकाणी अजून पालक आहेत आपल्यासोबत. अ, सर, क्या बताओगे, अ, आपके जो अ, शिष्य ये यहाँ पर पढ़ रहे हैं, अ, इस जगह पर अ, इतना बड़ा पुलिस बंदोबस्त भी किया गया है, आप लोग सब आक्रमक हो रहे हैं, क्या परिस्थिति क्या है?
परिस्थिति ये है कि हम लोग प्रोटेस्ट किए हैं आज, क्योंकि पिछले तीन महीनों से यही प्रॉब्लम चल रहा था कि जो फैकल्टी है, जो फिजिक्स पढ़ाती है, केमिस्ट्री पढ़ाती है, मैथ्स पढ़ाती है, तो रोज़ चेंज हो रही है। वो आज एक पढ़ा रहा है फैकल्टी, कल दूसरा पढ़ा रहा है, परसों तीसरा पढ़ा रहा है। तो बच्चों ने जो इलेवेंथ में किया, ट्वेल्थ में अगर रोज़ रोज़ लेक्चरर चेंज होगा या प्रोफेसर चेंज होगा तो बच्चे कैसे ग्रास्प करके करेंगे ना। और ट्वेल्थ की जो जेई की प्रिपरेशन है, अभी जनवरी में उसकी एग्ज़ाम होती है जे डबल ई की ट्वेल्थ के बाद, तो वो बच्चे कर ही नहीं पा रहे ना, क्योंकि कोर्स तो पिछला ही बहुत बैलेंस है, हो ही नहीं रहा है। और अभी first of second of June से रीओपन हुए हैं क्लासेस, तो इनकी फैकल्टी नहीं है। दो पीरियड होते हैं, तीन पीरियड होते हैं, उसमें से फैकल्टी एक ही रहती है पढ़ाने के लिए।
ये कितने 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 समय से ये चलते आ रहा है?
ये तीन महीनों से प्रॉब्लम है सर, तीन से चार महीने हैं।
मतलब
और उसका ये रीज़न पता चल रहा है अभी कि इनको सैलरी नहीं आ रही है। सैलरी नहीं आने की वजह से जो फैकल्टी है, जो प्रोफेसर्स है, वो सब छोड़ के जाते जा रहे हैं। तो इनकी बीस बैचेस चलती है, एन वन से लेके एन ट्वेंटी से, कोई भी क्लासेस प्रॉपर नहीं चल रही है। किसमें कौन सी हो रही है किसी दिन, किसमें कौन सी हो रही है, ऑल्टरनेट हो रहा है। मतलब जो प्रोफेसर इनको खाली मिल रहा है, कोई ना कोई कोई क्लास में चले जा रहा है और पढ़ा रहा है, लेकिन पढ़ाई कोई प्रॉपर नहीं हो रही है, कोर्स बिल्कुल भी प्रॉपर नहीं चल रहा है, बच्चे बहुत नर्वस हो रहे हैं। मेरी बेटी है जो कि टेंथ में मेरिट स्टूडेंट है, छियानवे पॉइंट पाँच परसेंट की, वो रोज़ सुबह क्लास से आने के बाद घर में नर्वस होकर रोती है एक डेढ़ घंटा कि कैसे होगा, हम लोग जेई की एंट्रेंस एग्जाम कैसे देंगे। जो भी iit के लिए जो सबसे ज़्यादा नेसेसरी है, जिसके मार्क्स और साथ में ट्वेल्थ के, वो पॉसिबल नहीं है तो सर कुछ होगा ही नहीं ना। इन्होंने हमको सपने दिखाए थे iit Mumbai, iit Delhi, तो वो सब कुछ भी नहीं दिख रहा है हमको हमारे बच्चों के लिए।
विद्यार्थ्यांना एक एक एकंदरीतच पाहिलं तर स्वप्न दाखवण्यात आले होते की iit Mumbai किंवा iit दिल्लीमध्ये आपलं ॲडमिशन होईल, तिथून आपल्याला iit करण्यात येईल आणि अकरावी बारावीमध्येच अशी परिस्थिती आहे. त्यामुळे हे जे पालक जे आहेत ते पूर्ण आक्रमक झाले. आपल्यासोबत अजून काही पालक आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलून घेऊयात. सर, तीन ते चार महिन्यापासून हे सगळं प्रकार चालू आहे, तुम्ही सांगताय तीन ते चार महिन्यापासून तुम्ही पूर्ण एकंदरीत फीस पण भरलेली आहे, फीस भरल्यानंतर देखील फॅकल्टी येत नाही, काय सांगाल?
नाही, फॅकल्टी येत नाही हा जर सॅलरीचा इश्यू आहे तर तो त्यांचा इश्यू आहे, आमचा नाही आहे. पॅरेंट्सनी, स्टुडंटनी सगळं प्रॉपरली हंड्रेड पर्सेंट काम केलं आहे.
इलेवन ट्वेल्थ का फीस टोटल पेड है,
पेमेंटही पूर्ण सहा महिने आधीच झालं आहे कम्प्लीट. मग हा आमचा प्रॉब्लेम नाही, पण नुकसान मुलांचं होतं आहे. हा यांचा इंट इंटरनल काय प्रॉब्लेम आहे, हा यांचा प्रॉब्लेम आहे.
इंटरनल प्रॉब्लम है।
पण ही सगळी जबाबदारी प्रणव सरची आहे इथली nagpur हेड.
कहाँ nagpur हेड जो है प्रणव शर्मा है,
आणि यांनी ॲडमिशन करतेवेळी मोठे मोठे स्वप्न दाखवले किंवा मोठे मोठे गोष्टी केल्या, त्याच्यावर कोणत्याच पद्धतीने खरे उतरले नाही ते. त्याच्यामुळे हा रोष आहे सगळा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की फ्युचर पोरांचं जे फ्युचर आहे ते सहा महिन्यावर आहे. आता सहा महिन्यात काय तडजोड करेन हे?
नाही, पण तुम्ही याच्याबद्दल काही नाही, तुम्ही याच्याबद्दल एक सेकंड, तुम्ही याच्याबद्दल काही चर्चा केली का फिटजींच्या जे अधिकारी जे आहेत
सबसे मेन बात ये है सर,
तर चार महिन्यापासनं फिटजी सोबत चर्चा चालू आहे आणि आता जे म्हणत आहे दिल्लीसोबत आहे, दिल्लीसोबत त्यांचं कम्युनिकेशन काहीच नाही आहे.
त्यांच्यासोबत?
हा प्रणव सर हा लोकल nagpur लेवलवर चालवून राहिला सगळं काम, त्याच्यामुळे याचं सोल्युशन निघणार नाही.
सर माझ्याकडे हे रायटिंगमध्ये आहे सर. आम्ही जी चर्चा केलेली आहे ना, मी यांना वॉर्न केलेलं होता ईमेलद्वारे पंचवीस मे साठीच्या आहे आणि यामध्ये सर्व काही लिहिलेलं आहे.
हे बघा, आपण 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 या याच्यामध्ये बघू शकता दृश्यांमध्ये यांनी ईमेल सुद्धा केलेला आहे.
जसे
आपण या व्हिडिओमध्ये या ईमेलमध्ये आपण बघू शकता की यांनी पालकांनी जो आहे तो ईमेल सुद्धा केलेला आहे, ते पण पंचवीस मेला केलेला आहे. तरी देखील आतापर्यंत काही याच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही आहे.
आणि उलट त्यांनी पंच्याहत्तर हजार एक्स्ट्रा मागितले.
आपण तरी जाणून घेऊ यांच्याकडून.
जेव्हा मी म्हटलं की हे ऑफलाईनमध्ये चालत नाही तर ई स्कूलमध्ये ट्रान्सफर करा, त्यासाठी त्यांनी वेगळे पंच्याहत्तर हजार माझ्याकडनं मागणी केली आणि मी आधीच सर्व काही फीस फीस दिलेली आहे दोन लाखवरती आणि स हे इथे काही शिकून नाही राहिले. ई सी स्कूलमध्ये काय सांगितलं का डाला टाका म्हणून, तर ते पंच्याहत्तर हजार मागितलं. मी यांना हे पण मागितलं की माझ्या मुलाला तुम्ही मुंबईच्या ठाणे किंवा अंधेरी सेंटरला ट्रान्सफर करा, कारण की मी स्वतः एकटा मुंबईला असतो, माझे मुलगा तो इथे शिकतो आहे. ते पण त्यांनी मान्य केले नाही, त्यावरून पैसे मागतात. पंचवीस मेला मी माझ्याकडे सर्व काही कम्युनिकेशन्स आहे आणि नव्वद टक्क्यावरून जास्त सिलेबस सध्याच्या रिमेनिंग आहे. काय करायचे आता आपण?
त्रास आहे आपल्याला इकडे फिटजीमध्ये, काय प्रकारची कशा प्रकारची आपल्याला
मी माझ्या दोन मुलींना इथे ॲडमिशन केली आहे जे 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 डबल ईसाठी आणि प पूर्ण फीस भरली आहे, तीन लाख दहा हजार रुपये पूर्ण फीस भरली आहे. पण इथे आता ते सगळे लेक्चर चेंज चेंज झाले आणि education काही बरोबर नाही आहे, शिकवलं जात नाही बरोबर आणि सुट्ट्या सुट्ट्या आहे मध्ये मध्ये पूर्ण कंप्लीट.
कधीपासून सुरू आहे,
एक महिना झाला सर, एक महिन्यापासून आहे.
काय कारण तुम्हाला सांगण्यात आलं,
इथे यांचे क्लासेस बरोबर होत नाही आहे मुलींचे, त्यांचे लेक्चर्स पूर्ण मला यांना लेक्चर लोकांना यांनी पेमेंट वगैरे दिले नाही येते असं त्यांचं म्हणणं आहे.
का नाही होत,
त्याच्यामुळे सगळे लेक्चर लोकांनी सोडून चालले गेले आहे.
तुमची काय मागणी असेल?
माझी मागणी आहे की ते रेग्युलर सुरुवात सुरू केलेलं पाहिजे केलं पाहिजे, कारण पैसे घेतलेला पूर्ण अथवा यांनी पैसे पैसे पूर्ण वापस करावे.
तुम्ही पूर्ण पैसे दिले?
पूर्ण पैसे दिले आम्ही, तीन लाख दहा हजार रुपये दिले आम्ही, पूर्ण पैसे दिलेले आहे.
किती पैसे दिले? पूर्ण पैसे दिले? किती पोरी शिकतात तुमच्या?
माझ्या दोन ट्विन्स आहे माझ्या शिकतात इथे,
बरं, कितव्यात कितवी कित
इले इलेवन्थला आहे आणि दोन्ही मेरिट आहे मुली. नाईंटी फाय पर्सेंट आहे एकेला, एक नाईंटी थ्री पर्सेंट आहे.
आहेत पोलीस निरीक्षक गोले सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल नेमकं आपण इथे पाहिलं की तणावाचं वातावरण होतं, पालक जे आहे ते देखील आक्रमक झालेले होते, आपण इथे उपस्थित आहात, मोठा पोलीस फाटा जो आहे पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पाहायला भेटतोय, काय नेमकं प्रकरण आहे?
या ठिकाणी अंबाझरीच्या हद्दीमध्ये वेस्ट हायकोर्ट रोड या ठिकाणी fiitjee क्लासेस आहे. त्या ठिकाणी इंजिनिअरिंग आणि जे डबल ईच्या विद्यार्थ्यांना ट्युशन दिली जाते. तर कंट्रोलच्या कॉलवरून माहिती मिळाली की या ठिकाणी काय पालक आणि विद्यार्थी जमा झालेले आहेत आणि त्यांच्या पूर्ण फी घेतल्यानंतरसुद्धा त्यांचे क्लासेस नियमित होत नाहीत आणि काही जे फॅकल्टीज आहेत त्या सोडून गेले, त्यामुळे त्यांचे क्लासेस नियमित होत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचा आर्थिक आणि शैक्षणिक नुकसान होत आहे असं त्यांना माहिती मिळाली. त्यावरून आम्ही इथं आलो आणि विद्यार्थी, पालक आणि जे इन्स्टिट्यूटचे हेड आहेत त्यांच्याशी आम्ही सम समन्वय साधला. त्यांना त्या जे काय प्रॉब्लेम आहे तो सॉल्व विचारून त्यांच्यावर सोल्युशन काढण्याचा.
नाही, पण हा प्रकार जो आहे हा प्रकार जो आहे हा गेल्या तीन महिन्यापासून सुरू होता असं पण पालकांचं म्हणणं आहे. तर यापूर्वी आपल्याला काही याच्याबद्दल तक्रारी काही नोंदवण्यात आले होते का?
नाही, यापूर्वी कोणत्याही पालकाने कुठलीही तक्रार पोलीस स्टेशनला आमच्याकडे लेखी किंवा तोंडी स्वरूपात दिलेली नाही आहे. त्यांनी इन्स्टिट्यूटकडे तक्रार दिली होती असं त्यांचं म्हणणं आहे. इन्स्टिट्यूट त्याच्यावरती सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करत होता, परंतु त्या आतापर्यंत त्यांना सोल्युशन मिळालं नव्हतं. आता त्यांनी तीन दिवसाची वेळ दिलेला आहे. तीन दिवसामध्ये त्याच्यावरती जे काय ते सोल्युशन काढून पालकांना एकतर फॅकल्टीज नवीन आणून देतील किंवा त्याचा योग्य तो मार्ग काढतील असं त्यांनी सूचित केलेलं आहे. आणि तसं कमिटमेंट लेखी लेटर त्यांनी पालकांना दिलेलं आहे आणि पालकांचं सुद्धा समाधान झालेलं आहे. आणि या ठिकाणी कोणताही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण न होता सर्व पालक आणि विद्यार्थी शांततेमध्ये निघून जात आहेत.
नाही, याच्यापुढे समजा काही सुव्यवस्था किंवा काही याचा प्रश्न निर्माण झाला तर आपली कशा प्रकारची कारवाई राहील?
यामध्ये आता पालकांना आम्ही सांगितलं की त्यांची जी काही म्हणणं असेल, तक्रार असेल ती लेखी स्वरूपात त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावी. इन्स्टिट्यूटच्या विरुद्ध जे काही कायदेशीर सोल्युशन निघत नसेल तर त्यांच्या विरुद्ध जो जी काही कायदेशीर कारवाई ती आम्ही आमच्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
कायदेशीर कारवाई जी आहे ती आमच्या प्रकारे आमच्या ह्याच्यानी आम्ही नक्कीच करू असं देखील पोलीस निरीक्षक गोले साहेब यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्नेहासोबत धवल घोलप, देशोन्नती, nagpur.
Mumbai, nagpur,
Pune, Marathwada असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.